या अशुभ वेळेमध्ये आपल्या भावाला राखी बांधू नका. हा भद्रा काळ आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो वेळ सांगते आहे. या भद्रा काळामध्ये आपल्या भावाला राखी बांधू नका. या अशुभ काळामध्ये जर आपण आपल्या भावाला राखी बांधली तर आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये त्याला दीर्घायुष्य, सुख समृद्धी मिळण्याऐवजी अडचणी, दुःख, संकट यांचा त्याला सामना करावा लागेल. दरवर्षीप्रमाणे महिलांनो याही वर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राची छाया असणार आहे. याही वेळेस रक्षाबंधनला भद्रा काळ असणार आहे. पण आपण आपल्या भावाला राखी बांधणार आहोत. राखी का बांधतो आपण? एक रक्षासूत्र असतं, तर ती रक्षाबंधन सुद्धा आपल्याला शुभ मुहूर्तावरच केलं गेलं पाहिजे. भद्रा काळामध्ये राखी जी आहे ती आपल्या भावाला बांधू नका. भद्रा काळ काय असतो, का त्यामध्ये राखी बांधायची नाहीये आणि शुभ मुहूर्त कुठला आहे, कोणत्या वेळेत यावर्षी राखी आपल्याला बांधायची आहे, तो टायमिंग वगैरे सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ दे ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. रक्षाबंधन आहे येत्या 19 ऑगस्टला, म्हणजे सोमवारी आहे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा. तर राखी ही आपल्या भावाच्या मनगटावर आपल्याला शुभ मुहूर्तावरच बांधायची आहे. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या एक प्रेमाचा सण आहे आणि वर्षभरातून बघा हा एकच दिवस असा असतो की आपण बहीण भावाचा हा सण मानला जातो आणि बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते, त्याला ओवाळते, त्याला गोड मिठाई भरवते, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, सुखासाठी बहीण प्रार्थना करत असते आणि त्यानंतर भाऊ जो आहे आपल्या बहिणीला भेटवस्तू देत असतो, तिच्या संरक्षणासाठी तो तिला शपथ देत असतो. तर बघा असं हे जे रक्षाबंधन आहे याला एवढं महत्त्व आहे. तर त्यामुळे आपल्या भावाचं आपण औक्षण कोणत्याही वेळेत करायचं नाही आहे. आपल्या भावाच्या संरक्षणासाठी सुद्धा, त्याच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला त्याच्या हातावर राखी जी आहे तर ती शुभ मुहूर्तावरच बांधली गेली पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याची आपल्या आयुष्यभरासाठी साथ मिळेल. तर बघा रक्षाबंधनाचा या दिवशी बरेच मला कमेंट पण होते की ताई नक्की 18ला आहे की 19ला, तर रक्षाबंधन हे 19 ऑगस्टलाच आहे, सोमवारी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शुभ मुहूर्त काय आहे, तर रक्षाबंधन बघा त्याच्यासाठी शुभ मुहूर्त आहे दुपारी 1:30 शुभ मुहूर्त सुरू होईल. बघा सोमवारी 19 ऑगस्टला दुपारी 1:30 शुभ मुहूर्त होईल आणि रात्री 9:08 हा शुभ मुहूर्त असणार आहे. याशिवाय प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी बघा 6:57 ते रात्री 9:10 राखी बांधणं शुभ ठरेल. हा प्रदोष काळ आहे. म्हणजेच इन शॉर्ट तुम्ही समजा की दुपारी 1:30 वाजल्यापासून रात्री तुम्ही जवळपास 9:15 वाजेपर्यंत राखी बांधली तर तो अतिशय शुभ मुहूर्त राहील. आता भद्रा काळ कोणता आहे, त्या काळामध्ये का राखी बांधायची नाही, तर मी तुम्हाला सांगते.
रक्षाबंधनाला भद्रा काळ हा पाळला जातो कारण तो अशुभ मानला जातो. त्यामुळे अशुभ मुहूर्तावर आपल्या भावाला आपल्याला राखी बांधायची नाही आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे 19 ऑगस्टला सोमवारी पहाटे 5:53 भद्रा काळ सुरू होतोय, तर तो दुपारी 1:32 असणार आहे. त्याच्यामुळे या काळामध्ये राखी बांधायची नाही आहे. 1:32 नंतर पुढे शुभ मुहूर्त सुरू होतो, तर तेव्हा तुम्ही पाळा. आणि रक्षाबंधनासाठी भद्रा काळसुद्धा इन डिटेल मी तुम्हाला दाखवते की पुच्छ वेळ, मुखवेळ कुठली आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. बघा, सकाळी जवळपास 5:30 वाजल्यापासून तर 1:30 वाजेपर्यंत तुम्हाला राखी बांधायची नाही, तो भद्रा काळ आहे. आणि भद्रा काळामध्ये का राखी बांधायची नाही, तर बघा, पौराणिक कथेनुसार भद्रा काळामध्ये लंकेचा राजा रावणाला त्याच्या बहिणीने राखी बांधली होती आणि त्याचा त्याच वर्षी भगवान रामांच्या हातून रावणाचा वध झाला होता. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या भावाच्या बाबतीत सगळं काही शुभ घडायला पाहिजे, अशुभ गोष्टी, दुःख, अडचणी, संकट त्याच्या आयुष्यामध्ये यायला नको, तर त्याला भावाला या भद्रा काळामध्ये राखी बांधायची नाही आहे. तर बघा, मी तुम्हाला शुभ मुहूर्त पण सांगितलेला आहे. आणि समजा मला कमेंट येऊ शकता की ताई नाही आम्हाला जमणार नाही, तर याच्यासाठी काहीतरी ऑप्शन आहे का? तर तुम्ही एक काम करू शकता, राखी जी आहे समजा तुम्हाला त्या काळामध्येच भाऊ भेटणार आहे, कारण आपल्याला बघा आपण बहीण भाऊ आजकाल एकाच म्हणजे जवळजवळ नाही राहत, खूप लांब लांब, एक दुसऱ्या टोकाला दुसरं दुसऱ्या टोकाला राहतं. तर समजा तुम्हाला नाही शक्य तेव्हा त्या वेळेतच तुमची भेट होणार आहे, तर तुम्ही बघा त्या काळामध्ये भावाला राखी बांधू नका. भलेही त्याच्या हातामध्ये तुम्ही राखी द्या आणि त्या काळामध्ये औक्षण वगैरे करू नका, हातामध्ये राखी द्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा शुभमुहूर्त सुरू होईल तर तेव्हा आपल्या भावाला सांगा की ही राखी कोणाकडून तरी माझ्यातर्फे तू बांधून घे. कळालं? तुम्ही त्याच्या हातामध्ये राखी देऊ शकता. तर हा एक ऑप्शन आहे त्यासाठी. पण शक्यतो आपण बघा वर्षातून एक दिवस सण साजरा करतो, तर तुम्ही पण शुभमुहूर्तावरच भेटा, तेव्हाच तुम्ही राखी बांधा. भले तुम्ही पूर्ण दिवस अख्खा तुम्ही एकमेकांसोबत स्पेंड करणार असाल तरी चालेल, पण रक्षाबंधन हे शुभमुहूर्तावरच साजरा केलेलं कधी पण चांगलं राहील. तर बघा, असा हा भद्रा काळ आहे. भद्रा काळ हा अशुभ काळ आहे. भद्रा काळामध्ये आपल्या भावाला राखी बांधू नका, शुभमुहूर्तावर राखी बांधा, जेणेकरून रक्षाबंधनचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर ही रक्षाबंधनची अतिशय अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.